का ना, आमचे काका पण आता डोक्याला हात लावून बसले आहेत बांधावर. काय करतील? सगळी एवढी हालत खराब झालेली, तर मग काय शेतकरी पण करणार काय आहे? त्याऐवजी कापलेलं भात ते पण तर बांधता पण नाही येत. नांगा ना, अवकाळी पावसामुळं काय काय झालं आहे ते सगळा सांगून फायदा नाही. हे सगळं आमचे साये धापशीपाडा या गावातच झालेलं आहे. उर्से ग्रामपंचायत मध्ये आहे, लागते हे डहाणू तालुक्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये. सत्यानाश लावून टाकली बघा ना. कुडव्यामध्ये ठेवलेलं भात पण बघा कसं उंगून निघलेलं आहे. हे बघा, हे झाकून ठेवलेलं ताडपत्रीखाली तरी पण एवढा पाऊस, किती हालत झालेली आहे बघा ना. हाय, मी राजेश धापशी बोलतो. बघा, साये धापशीपाडा इथून बोलतो. बघा, कापलेले भाताची पण किती नुकसान केलेलं आहे पावसाने. सगळी सत्यानाश लावून टाकली बघा. काय शेतकरी माणूस करणार काय? करणार तरी करणार काय? देवाची कृपा शी आपल्यावर आज सवरली बघा. या नांगाना काय हालत आहे ती काय बघू आता. पावसाळ्याचे कसा पाणी पडतो तसा होलीला तर पाणी वाहतो आणि त्याच्यामध्ये भात आहे. किती त्रास आहे. दुसऱ्या तर उंगून पण गेलं. काय किती हालत खराब करून टाकली भाताची. काय करणार? त्यावर लवकरात लवकर काहीतरी सरकारने मदत केली पाहिजे शेतकऱ्यांना, एवढीच अपेक्षा आपल्याकडून. हे बघा. काय झालं?